एकमेकांन वाचून करमेना भाग 23. जेव्हा मीराने पाहिले की सर्वांना तिची काळजी वाटत आहे तेव्हा ती म्हणाली, तुम्ही सर्वांनी जेवण करा. अक्षतजी माझ्यासाठी काहीतरी बनवतील. मीराचे बोलणे ऐकून सर्वांनी अक्षतकडे पाहिले आणि अक्षत म्हणाला, हो हो, मी ते तयार करेन. तुम्ही सर्वजण जेवू शकता. अक्षत मीराकडे आला आणि म्हणाला, तुम्हाला काय खायला आवडेल? तुम्हाला? मीरा अक्षतच्या डोळ्यात पाहत म्हणाली. ते काय आहे ना मीरा, माझ्या कुटुंबाला वाटते की मी तुझ्या रंगात रंगायला लागलो आहे, म्हणून मी तुझ्यासारखं बोलण्याचा सराव करत आहे, अक्षत म्हणाला. तनू, राधा आणि नीता हसायला लागल्या. तिघींनाही माहिती होतं की अक्षत हे फक्त त्यांना ऐकवण्यासाठी बोलत आहे. पण मला असं वाटतं की घरातले प्रत्येकच माझ्या रंगात रंगत आहे, मीरा म्हणाली. मीराचे उत्तर ऐकून अक्षत हसला आणि स्वयंपाकघरात गेला. त्याने मीरासाठी ओट्स बनवले. त्यात ताज्या भाज्या आणि थोडे लिंबू घालून मीरासाठी चटपटे जेवण बनवले. अक्षतने मीराकडे ओट्स आणले तेव्हा घरातले सर्वजण जेवण करून संपले होते. फक्त मीरा बसून अक्षतची वाट पाहत होती. अक्षतने मीरासमोर ओट्स ठेवले आणि बसला आणि म्हणाला, मला आशा आहे की ते चांगले बनले असेल. धन्यवाद, मीरा म्हणाली. चमचा घेऊन थोडासा चाखला. ते चाखताना तिला जाणवलं की त्यात मीठ कमी आहे. पण मीरा काहीच बोलली नाही आणि फक्त जेवू लागली. अक्षत तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. मीराने अर्ध्याहून अधिक खाल्ल्यानंतर अक्षत म्हणाला, मला ते दे, म्हणजे मी ते चाखू शकेन. अक्षतने एक घास घेतला आणि त्याला जाणवलं की त्यात मीठ कमी आहे. तो म्हणाला, मीरा, तू मला का सांगितलं नाहीस की यात मीठ कमी आहे? तुम्ही ते खूप प्रेमाने बनवलंस, मला दोष शोधायचे नव्हते, मीरा म्हणाली. आणि तू ते खाल्लेस, वेडी मुलगी, अक्षत म्हणाला. जसा तुम्ही माझ्या हाताने बनवलेला फिका चहा पिता तसे मीही खाल्ले, मीरा म्हणाली. मग अक्षत हसला आणि म्हणाला, मीरा, माझ्यावर इतके प्रेम करू नकोस की मला स्वतःला सांभाळता येणार नाही. मी तुमची काळजी घेण्यासाठी आहे, फक्त तुमचा राग नियंत्रित करा, मीरा म्हणाली. लग्नाआधीचा त्याचा राग आठवत अक्षतने मान हलवली. जेवण झाल्यावर ते दोघेही वरच्या मजल्यावर गेले. अक्षत बाथरूममध्ये गेला, कपडे बदलले आणि बाहेर आला आणि म्हणाला, मीरा, तुझ्या वडिलांची इच्छा आहे तू माहेरी काही दिवस त्यांच्यासोबत राहावं. मी तुला न विचारता होकार दिला. तुम्ही पण याल का? मीराने विचारले. हो, मी तुला सोडेन, पण मी तिथे राहू शकणार नाही. सोमवारपासून माझे सत्र सुरू होत असल्याने मला तिथे लक्ष केंद्रित करायचे आहे. पण तू जायला हवे, त्यांना ते आवडेल, अक्षत मीराच्या शेजारी बसून म्हणाला. ठीक आहे, कधी जायचे आहे? मीराने विचारले.
आपण उद्या संध्याकाळी जाऊ, अक्षत म्हणाला आणि मीरा आनंदाने हसली. हे आनंद तुझ्या वडिलांच्या घरी जाण्याचा आहे की माझ्यापासून दूर जाण्याचा आहे? तसे मी तुला या आयुष्यात सोडणार नाही, असे म्हणत अक्षतने मीराला आपल्या मिठीत घेतले. दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षत लवकर उठला आणि मॉर्निंग वॉकला गेला. त्याचा मूड अनिश्चित होता, पण अक्षतला नेहमीच तंदुरुस्त राहायला आवडायचे. मीरा उठली, तयार झाली आणि खाली गेली. तिचा चेहरा नेहमीपेक्षा जास्त उजळ आणि आनंदी होता. नीता स्वयंपाकघरात होती म्हणून मीरा तिच्यासोबत आली. पूजा जवळच साफसफाई करत होती. मीरावर लक्ष ठेवून होती. ती जे काम करायला आली होती ते सतत पुढे ढकलत जात होते, कारण कोणीतरी किंवा काहीतरी नेहमीच तिथे असायचे. मीरासोबत नेहमीच कोणीतरी असायचे. पूजाला तिच्या योजनेत यश येत नव्हते. नाश्ता झाल्यावर अर्जुन, विजय आणि सुमित ऑफिसला निघून गेले. काव्या शाळेला निघून गेली. चिकू हॉलमध्ये एकटाच खेळत होता. पूजा मीरावर लक्ष ठेवून फरशी झाडत होती. चिकू सोफ्यावर बसून त्याच्या बाहुलीशी खेळत होता. तेवढ्यात ती त्याच्या हातातून पडली. पूजाला पाहून त्याने बाहुलीकडे बोट दाखवले आणि म्हणाला, मीरा, मीरा, माझी मीरा, मला दे. पूजा, जी आता मीराच्या नावाचा उल्लेख करताच चिडली होती, तिने चिकूकडे पाहिले आणि नंतर खाली पडलेल्या तिच्या बाहुलीला उचलले, तोडले आणि हळू आवाजात म्हणाली, तुझ्या मीराचेही असेच होईल. जेव्हा चिकूने त्याची बाहुली तुटलेली पाहिली तेव्हा तो रडू लागला. पूजा तिथून पुढे सरकली. चिकू सोफ्यावरून खाली उतरला, तुटलेली बाहुली उचलली आणि रडू लागला. स्वयंपाकघरात मिक्सर चालू होता, त्यामुळे मीरा आणि नीता यांना काहीही ऐकू आलं नाही. अक्षत बाहेरून आला आणि त्याने चिकूला रडताना पाहिले. तो त्याच्याकडे आला आणि म्हणाला, चॅम्प, काय झालं माझ्या बाळा? मीरा तुटली आहे काका, मीरा तुटली आहे. चिकूने त्याची तुटलेली बाहुली अक्षतसमोर धरली. जेव्हा अक्षतने ती तुटलेली बाहुली पाहिली तेव्हा त्याला वेदना झाल्या. कदाचित चिकू तिला मीरा म्हणायचा म्हणून असेल. अक्षतने चिकूकडून ती बाहुली घेतली आणि विचारले, हे कोणी केलं? तू केलंस? चिकूने रडत पूजाकडे बोट दाखवलं आणि जेव्हा अक्षतने तो पाहिले तो म्हणाला, पूजा, पूजा, इकडे ये. अक्षत म्हणाला, हो भाऊ. पूजा अक्षत समोर आली. तू हे केलंस का? अक्षतने तुटलेली बाहुली पूजा समोर धरत म्हटले. नाही भाऊ, मी का करेन? खेळताना चिकूने ती मोडली असावी, पूजा म्हणाली. चिकूकडे पाहत तो पुन्हा रडू लागला. चिकू रडत असताना अक्षत चिकूजवळ आला आणि त्याला शांत करत म्हणाला, चॅम्प, असं रडत नाहीस बेटा, मी तुला दुसरी बाहुली आणून देतो, ठीक आहे? असे म्हणत अक्षतने तुटलेली बाहुली टेबलवर ठेवली आणि चिकूला हसवण्याचा प्रयत्न करू लागला. तो त्याला गुदगुल्या करू लागला आणि चिकू हसू लागला.
आणि त्यानंतर दोघेही नाश्ता करण्यासाठी डायनिंग टेबलकडे गेले. त्या दुपारी निहारिका तिच्या हॉटेलच्या खोलीत होती. तिच्या सूटकेसमध्ये कपडे होते. आज तिला अक्षतच्या घरी जेवायला जायचे होते आणि तिला खूप सुंदर दिसायचे होते. सर्व कपडे बारकाईने पाहिल्यानंतर तिने जीन्स आणि नाभीपासून खाली उघडा असलेला एक पातळ लांब कुर्ता निवडला. ती ते घालत होती, मेकअप करत होती आणि नंतर तिच्या खोलीत फिरत होती. अक्षत येण्याची वाट पाहत होती. निहारिका मुंबई फिरायला आली होती हे खोटे होते. ती फक्त अक्षतसाठी आली होती. राधाजीने अक्षतला निहारिकाला घरी घेऊन येण्यास सांगितले. थोड्या वेळाने गाडी हॉटेलच्या बाहेर थांबली. रिसेप्शनिस्टने निहारिकाच्या खोलीत फोन केला आणि तिला कळवले की खाली एक गाडी तिची वाट पाहत आहे. अक्षत तिला घेण्यासाठी येणार आहे हे विचार करूनच निहारिकाचे हृदय आनंदाने उसळले. तिने तिचा फोन आणि बॅग घेतली आणि खाली निघाली. हॉटेलमधून बाहेर पडून ती गाडीकडे जात असताना तिच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. निहारिकाने ड्रायव्हरच्या बाजूचा दरवाजा उघडला. न पाहता आत बसली आणि म्हणाली, मला माहिती होतं की तू येशील. असे म्हणत निहारिकाने ड्रायव्हरच्या सीटकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावरील आनंद नाहीसा झाला. अक्षत नाही तर रघु ड्रायव्हरच्या सीटवर बसला होता. त्याने निहारिकाकडे पाहिले आणि म्हणाला, अक्षतदादा आले नाहीत. त्यांनी मला तुम्हाला आणायला सांगितलं म्हणून मी आलो. आपण जाऊया का मॅडम? अक्षतच्या जागी रघुला पाहून निहारिका आधीच वाईट मूडमध्ये होती, पण तिला घरी जाण्याची संधी चुकवायची नव्हती म्हणून खिडकीतून बाहेर पाहत ती कोरड्या स्वरात म्हणाली, चल जाऊया. अक्षतऐवजी रघुला पाहून निहारिकाचा मूड आधीच खराब झाला होता, पण ती अक्षतच्या घरी जाण्याची संधी सोडणार नव्हती. राधाजीने नीताला सांगून छान स्वयंपाक बनवला आणि बाजारातून काही मिठाई मागवल्या. राधाजीला आवभगत करायला खूप आवडायचे म्हणून तिने निहारिकाला पहिल्यांदाच जेवायला बोलावले. सर्व महिला घरी होत्या, फक्त अक्षत आणि आजू तिथे होते. रघु निहारिकाला घेऊन घरी पोहोचला आणि गाडी गेटमधून आत आली. निहारिका गाडीतून उतरली आणि पाहिले की अक्षतचे घर तिच्या घरापेक्षा खूपच लहान होते. पण इथे निहारिका घर पाहण्यासाठी नाही तर अक्षतला भेटण्यासाठी आली होती. रघु निहारिकाला दाराशी घेऊन आला. राधाजी तिथेच उभी होती आणि निहारिकाला पाहताच ती म्हणाली, आत ये बेटा. राधाजीने निहारिकाला आत आणले आणि तिचे आजी, आजोबा, तनू आणि नीता यांच्याशी ओळख करून दिली. निहारिकाच्या नजरा तिथे नसलेल्या अक्षतला शोधत होत्या. राधाजीने निहारिकाला बसण्यास सांगितले. निहारिका सोफ्यावर बसली आणि घराकडे पाहू लागली. जरी ते तिच्या इतकेच मोठे नव्हते आणि ते आलिशान नव्हते, पण छान होते. या घरात एक प्रकारची शांतता होती. नीताने तिच्यासाठी ज्यूस आणला आणि निहारिकाने तो प्यायला. मुंबईत तू फक्त फिरायला आली आहे का? आजूने विचारले. हो काका, मी खरं तर पॅरिसला जाणार होते, पण नंतर मी या शहराबद्दल वाचले आणि मला ते खूप आवडले, निहारिका आनंदाने म्हणाली.
सगळ्यांनी बसून थोडा वेळ गप्पा मारल्या. घड्याळात 2 वाजले होते ते पाहून राधाजी म्हणाली, जेवणाची वेळ झाली आहे, चला जेवायला जाऊया. सगळे उठले आणि जेवणाच्या टेबलाकडे निघाले. चालत जाताना निहारिका म्हणाली, काकू, मला तुमचा आशू दिसत नाहीत, म्हणजे अक्षत. निहारिकाचे म्हणणे ऐकून राधाजीने पायऱ्यांकडे पाहिले आणि अक्षत कानाला फोन लावून खाली येताना दिसला. अक्षत खाली येताच राधाजीने त्याला आशू असे हाक मारली. मी तुम्हाला नंतर फोन करतो, अक्षत म्हणाला. फोन ठेवत राधाजीकडे गेला. अक्षत समोर उभा असल्याचे पाहून निहारिकाने त्याच्याकडे हात पुढे केला आणि म्हणाली, हाय. जेव्हा अक्षतने पाहिले की सर्वजण आहेत तेव्हा त्याने निहारिकाची हस्तांदोलन केले आणि म्हणाला, हाय. अक्षतचा स्पर्श निहारिकाच्या हृदयात एक स्पर्श करून गेला. तिने त्याचा हात धरला आणि त्याच्याकडे एकटक पाहत राहिली. अक्षतने खोकल्याचे नाटक केले म्हणून निहारिका गडबडली. राधाजी निहारिकाला जेवणाच्या टेबलवर घेऊन गेली आणि तिला बसायला सांगितले. अक्षतला निहारिकाचे घरी येणे अजिबात आवडले नाही, पण तो पाहुण्याला काही बोलू शकला नाही म्हणून तो शांतपणे जेवायला बसला. मीरा वरच्या मजल्यावर तिच्या खोलीत औषधं घेत होती म्हणून निहारिका येण्यापूर्वी राधाजीने तिला जेवायला सांगितलं होतं आणि ती तिच्या खोलीत आराम करत होती. निहारिका राधाजी आणि इतरांसोबत बसून जेवणाचा खूप आनंद घेत होती. तिला कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती, पण अशा कुटुंबासोबत बसून जेवणाचे भाग्य तिला मिळाले नव्हते. अक्षतच्या कुटुंबाला भेटणे खूप आनंददायी होते. जेवणानंतर राधाजीने तिला तिच्या घराभोवती घेऊन फिरायला सुरुवात केली. निहारिकाची नजर अक्षतकडे गेली, जो हॉलमध्ये सोफ्यावर बसून चिकूसोबत मजा करत होता. ते चालत असताना निहारिका स्वतःशीच विचार करत होती, किती छान कुटुंब आहे. या घरात कायमचे राहणे खूप छान होईल. डॅड आधीच्या कुटुंबाने प्रभावित झाले आहेत आणि मीही. निहारिका चालत असताना अडखळली म्हणून राधाजी म्हणाली, अरे काळजी घे बेटा. निहारिकाने स्वतःला सावरले आणि राधाजीसोबत पुढे निघून गेली. थोड्या वेळाने मीरा खाली आली. निहारिकाने तिला पाहिले तेव्हा तिला तिच्या सौंदर्याचा थोडा हेवा वाटला. निहारिका खूप सुंदर असली तरी मीरा तिच्या साधेपणातही सुंदर दिसत होती. तिला पाहून निहारिकाने विचारले, ही कोण आहे काकू? राधाजीने तिला पाहिले आणि तिच्या चेहऱ्यावर हास्य आले आणि ती म्हणाली, चल मी तुझी ओळख करून देते. राधाजी निहारिकासोबत मीरासमोर आली आणि ती म्हणाली, मीरा, ही निहारिका आहे, मानसीजीची मुलगी जी दिल्लीहून आली. ती इथे फिरायला आली आहे. नमस्कार, मीरा हात जोडत गोड स्वरात म्हणाली. हाय, निहारिका अनिच्छेने म्हणाली. तिचे सौंदर्य तिला त्रास देत होते. आणि ही मीरा, राधाजी एवढंच बोलली की अक्षत मीराजवळ आला आणि म्हणाला, माझी पत्नी मिसेस अक्षत व्यास.
हे ऐकताच निहारिकाचे हृदय तुटले. तिला हे ऐकून खूप वाईट वाटले की तिने स्वप्नात पाहिलेला अक्षत विवाहित आहे. त्यानंतर निहारिका अवाक झाली. राधाजी निहारिकाला घेऊन गेली. ती निघून जाताना निहारिकाने पाहिले की अक्षत प्रेमाने मीराच्या गालावरून काहीतरी बोटांनी काढत आहे. निहारिकाने डोके फिरवले आणि घराबाहेर पडली. राधाजीने तिला घर दाखवले. निहारिकाला तिथे गुदमरल्यासारखे वाटू लागले होते, म्हणून ती राधाजीला म्हणाली, काकू, मला वाटते की मी आता निघून जावं. ठीक आहे बेटा, मी आशूला सांगते, तो तुला हॉटेलमध्ये सोडेल, राधाजी म्हणाली. निहारिकाने मान हलवली. राधाजीने तिला काही भेटवस्तू दिल्या आणि मग सर्वजण तिला निरोप देण्यासाठी दाराशी आले. यावेळी अक्षत राधाजीला नकार देऊ शकला नाही आणि तो येऊन ड्रायव्हरच्या सीटवर बसला. निहारिका त्याच्या शेजारी बसली आणि अक्षत निघून गेला. अक्षत शांतपणे गाडी चालवत होता. निहारिका त्याच्याकडे पाहत होती आणि जेव्हा ती आता सहन करू शकली नाही तेव्हा ती रागाने म्हणाली, तुला वाटतं मी इथे फिरायला आली आहे? तू माझ्यासाठी इथे आली आहेस, अक्षत पुढे पाहत म्हणाला. निहारिका क्षणभर स्तब्ध झाली आणि म्हणाली, तू मन वाचणारा आहेस का? तुला कसं कळलं की मी इथे तुझ्यासाठी आली आहे? एखाद्या व्यक्तीच्या डोळ्यांवरून त्यांच्या मनात काय आहे ते कळते, अक्षत यावेळीही निहारिकाकडे न पाहता म्हणाला. आश्चर्यकारक, तू मला का सांगितलं नाहीस की तू लग्न केलं आहेस? निहारिकाने पुढे विचारले. मी माझे वैयक्तिक आयुष्य सर्वांसोबत शेअर करत नाही, अक्षत शांत स्वरात म्हणाला. मग तू एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर वर विश्वास ठेवतो का? निहारिकाने विचारले. निहारिकाचा हा प्रश्न ऐकून अक्षतने अचानक गाडीला ब्रेक लावला आणि तिच्याकडे पाहून म्हणाला, तुला काय म्हणायचं आहे? माझं म्हणणं आहे की लग्नानंतरही तू कोणासोबत तरी रिलेशनशिपमध्ये राहू शकतोस. तू देखणा, तरुण आणि एक परिपूर्ण माणूस आहेस माझ्यासारख्या मुलींसाठी, निहारिका निर्लज्जपणे म्हणाली. हे ऐकताच अक्षतचे रक्त उकळले आणि तो म्हणाला, फक्त तूच नाहीस, या जगात कोणतीही मुलगी मीरासारखी असू शकत नाही. ती माझ्यासमोर काहीच नाही, निहारिका गर्विष्ठपणे म्हणाली. पण अक्षत मीराबद्दल एकही शब्द ऐकायला तयार नव्हता. तो म्हणाला, मी मीराबद्दल एकही शब्द ऐकणार नाही. मला वाटत होते की तू एक अहंकारी मुलगी आहेस, पण नाही, तू खूप असभ्य आणि गर्विष्ठ आहेस. तुला कदाचित माहीत नसेल मी कोण आहे, यावेळी निहारिका रागात म्हणाली. जेव्हा अक्षतने हे ऐकले तेव्हा तो म्हणाला, निहारिका मानसे, चंद्रशेखर मानसे आणि माधुरी मानसे यांची एकुलती एक मुलगी, वय 24. तू दिल्ली विद्यापीठात BComच्या लास्ट इयरला आहे. तुझ्या दोन फ्रेंड्स आहेत, जिया आणि सोनम. मुलांमध्ये तुझा सर्वात चांगला मित्र मोनिश आहे. आतापर्यंत तुझे 3 बॉयफ्रेंड झाले आहेत, अखिल, पारस आणि सुमित. 4 महिन्यापूर्वी तुझे ब्रेकअप झाले आणि ब्रेकअपचे कारण म्हणजे तू तुझ्या बॉयफ्रेंडच्या वडिलांना एका पार्टीत चापट मारले होते. तुझ्या डॅड नंतर तू फक्त तुझ्या मामावर विश्वास ठेवते. तुझ्या खात्यात सध्या 500 ते 700 कोटींची मालमत्ता आहे. तुला फोन नंबर बदलायला खूप आवडतात. तुला आठवड्यातून 4 दिवस पार्टी करायला आवडते. तुला असा माणूस हवा आहे जो लग्नानंतर कुत्र्यासारखा तुझ्या मागे येईल. अक्षतने जे म्हटले ते ऐकून निहारिका अवाक झाली. तिच्या मैत्रिणींनाही या सर्व गोष्टी माहिती नव्हत्या. अक्षतने गाडी सुरू केली आणि म्हणाला, आपण मानव सर्वात मोठी चूक करतो ती म्हणजे आपण हुशार आहोत आणि समोरची व्यक्ती मूर्ख आहे असे समजणे. खरं तर मी, निहारिकाने हे सांगण्याचा प्रयत्न केला, पण अक्षतने तिच्याकडे रागाने आणि द्वेषाने पाहिले आणि म्हणाला, तुझे तोंड बंद ठेव. अक्षतचा राग पाहून निहारिका गप्प बसली. त्याच्याशी बोलण्याच्या पद्धतीमुळे तिला खूप वाईट वाटत होते. अक्षत त्या मुलांसारखा नव्हता जो निहारिकाच्या केवळ आज्ञेवर चालायचा. तिला पश्चाताप होत होता, पण ती त्याच्याशी बोलण्याची तयारी दाखवू शकली नाही. गाडी हॉटेलसमोर थांबली. निहारिका काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतानाच अक्षतने तिला हाताने थांबवले आणि निघून जाण्याचा इशारा केला. निहारिका दुःखी मनाने गाडीतून खाली उतरली. अक्षत गाडी घेऊन गेला. तो निघून गेला. निहारिकाच्या बोलण्याने त्याचा मूड आधीच खराब झाला होता. तो वेगाने गाडी चालवत होता. अचानक त्याला ब्रेक लावावे लागले आणि त्याच्या समोरील गाडीला धडकण्यापासून तो थोडक्यात वाचला. अक्षतने गाडी बाजूला उभी केली. गाडीतून उतरला आणि डिव्हायडरजवळ गाडी उभा राहिला आणि म्हणाला, तुला काय झालं? तू इतका का रागावलास? जर ती मुलगी काही मूर्खपणाची बोलली तर तू रागावशील का? मीरा काय म्हणाली ते आठव. रागावू नकोस. आता मीराचे आयुष्यही तुझ्याशी जोडले गेले आहे. शांत हो आणि त्या सर्व गोष्टी विसरून जा. तुझ्या आणि मीराच्या नात्यात कोणीही येऊ शकत नाही. अक्षतने एक दीर्घ श्वास घेतला आणि तो पुन्हा गाडीत बसला. त्याने गाडी सुरू केली आणि निघून गेला. घरी जाण्यापूर्वी अक्षत शांत झाला. ठरल्याप्रमाणे निहारिका अक्षतसाठी मुंबईला आली होती. पण जेव्हा तिला अक्षतच्या लग्नाची बातमी कळली तेव्हा तिचे मन खूप दुखावले. तिचे मन खूप दुखावले. ती अक्षतशी चांगले नाते निर्माण करू शकली नाही. उलट तिच्या मूर्खपणामुळे अक्षत तिच्यावर रागावला. हॉटेलच्या खोलीत परतल्यावर निहारिकाने तिचे कपडे पॅक केले आणि मानसीच्या पीएला त्याच रात्रीसाठी दिल्लीला जाण्यासाठी तिकिटे बुक करण्यास सांगितले. निहारिकाला आता इथे राहायचे नव्हते. अक्षतचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर चमकत राहिला. त्याचे शब्द तिच्या कानात घुमत होते. डोके धरून ती बेडवर बसली. अक्षत घरी आला आणि त्याने मीराला सामान घेऊन तयार उभी असलेली पाहिली. तिला पाहून अक्षतचे हृदय पिळवटून गेले. मीरा काही वेळाने निघून जाईल असे विचार करून त्याला बरे वाटले नाही. अक्षत आत आला तेव्हा मीराने त्याला बसण्याचा इशारा केला आणि नंतर त्याच्यासाठी चहा बनवला. मीराने त्याला चहा दिला तेव्हा अक्षतने तिच्याकडे पाहिले. लग्नानंतर गेल्या 2 महिन्यांपासून मीरा त्याच्यासोबत होती. अक्षतने शांतपणे चहाचा कप घेतला आणि तो पिऊ लागला. चहा पिल्यानंतर अक्षत म्हणाला, आपण जाऊया का?
हं, मीरा म्हणाली. तिच्या चेहऱ्यावरील आनंद तिला माहेरी जाण्याचा किती आनंद झाला होता हे दाखवत होता. राधाजी आणि आजीने मीराला सर्व प्रकारचे सल्ले दिले होते आणि मीरा ऐकत होती, मान हलवत होती. अक्षतने तिचे सामान गाडीत ठेवले आणि मीराला सोबत घेऊन निघून गेला. अक्षत शांत असल्याचे पाहून मीरा म्हणाली, तुम्ही ठीक आहेस ना? अक्षत काहीच बोलला नाही. फक्त मीराचा हात स्वतःच्या हातात धरला आणि तो त्याच्या छातीच्या डाव्या बाजूला ठेवला. मीराला अक्षतच्या हृदयाचे ठोके जाणवत होते आणि तिला समजत होते की तो तिच्यापासून दूर जाण्याने आनंदी नाही. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. होता की नाही सुंदर पार्ट? मग असेच सुंदर सुंदर पार्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.